नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी मसालेदार अशी मसूर पालक बनवतोय. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी भरून मसूर घेतलेली आहे. ही आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कधीकधी मसूरवरती सफेद पॉलिशसारखं असतं तर ते लवकर निघत नाही, त्यासाठी दोन ते तीन वेळेला धुवून घ्यावं लागतं. तर या मसूरवरती तशा प्रकारचं पॉलिश नाही आहे, तर हे मी एक वेळेला धुवून घेते. तशा प्रकारचं पॉलिश असेल तर ते दोन तीन वेळेला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यावं लागतं. स्वच्छ धुवून झाल्याच्यानंतर यामध्ये पाणी घालायचे आणि एक अर्धा तास तरी हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. त्यानंतर आपण आता मसूरची भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं कुकरमध्ये आज आपल्याला भाजी बनवायची आहे. त्यासाठी इथं मी एक दीड पळी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे थोडंसं आणि यामध्ये दोन कांदे जे आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत. सोबतच आपल्याला एक काळी कढीपत्ता घालायचा आहे आणि कांदा जो आहे तो हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला फक्त कांदाच परतायचा आहे. कांदा सुरुवातीला परतून घेतल्यामुळे छान अशी कांद्याची चव जी आहे ते आपल्या भाजीला येते. मसूरमध्ये कांदा जो आहे तो थोडासा जास्त वापरला जातो. यामध्ये आता एक चमचा भरून मी ठेचलेला लसूण घालून आणखीन हलकंसं परतून घेतलेलं आहे. तर आज आपण मसूर पालक बनवतोय, त्यासाठी इथं दोन मुठी पालक जो आहे तो छान असा बारीक चिरून घेतलेला आहे मी, तो घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला पालकची भाजी जी आहे ती जास्त वाटेल, पण जसं जसं पालकला गरमी लागत जाते तसं तसं हा सॉफ्ट होत जातो. त्यासाठी इथं याला आपल्याला हलकंसं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे या कांद्यासोबतच. तर पाहू शकता मसूर जे आहे ते सॉरी पालक जो आहे तो इथं कमी झालेला आहे. यामध्ये आता एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आणि पालक जो आहे तो छान असा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत एक ते दोन मिनिट स्लो फ्लेमवरती अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. पाहू शकता पालक आणि जे टोमॅटो आहे ते छान असं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालतोय. तर यामध्ये सर्वप्रथम मी अर्धा चमचा हळद पावडर घातलेला आहे. सोबतच आपल्या आवडीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. यामध्ये मी इथं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, तर दोन्हीचा बॅलन्स करून आपल्याला तिखटाचं प्रमाण जे आहे ते ठरवून दोन्ही तिखटं वापरायचे आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. बेसिक मसालेच आहेत, खूप जास्त मसाले घालण्याचीही याला गरज पडत नाही. मसाले घातल्याच्या नंतरही स्लो फ्लेमवरती हे हलकंसं आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे. तर पाहू शकता मसाले परतल्याच्या नंतर किती मस्त असं हे पालक, कांदा, टोमॅटो आणि मसाले जे आहेत ते खूप छान असे एकजीव परतून होतात. खूप मस्त असा स्मेल येते यामधून मसाल्याची. तर इथं आपले सर्व मसाले परतून झालेले आहेत. यामध्ये आता आपल्याला जो भिजवून ठेवलेला मसूर होता तो घालून घ्यायचा आहे. तर सर्व मसूर इथं जे आहे ते कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. हलकासा हा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्या मसाल्यामध्ये.
आणि नंतर यामध्ये एक ते दीड ग्लास आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घ्यायचे. मसूर आपण ऑलरेडी भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे हा फक्त दोन शिट्ट्या घेऊनच शिजवायचा आहे. हे लक्षात ठेवूनच यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, कारण खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि कमी पडेल असंही घालायचं नाही. मसूरच्या वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे, एवढं पाणी घालायचं आहे. यामध्ये व्यवस्थित अशा आपल्या दोन शिट्ट्या होतात. आवश्यकता पडलीच तर आपण नंतर यामध्ये गरम पाण्याचा वापर करू शकतो. तर इथे मी कुकरचं झाकण लावलेलं आहे मीडियम फ्लेमवरती. याच्या आपल्याला मी अगोदर सांगितलं तसं फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात आणि गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि कुकर थंड होऊ द्यायचा आहे. लगेच कुकर आपल्याला उघडायचं नाही. एखादी शिट्टी जरी जास्त झाली तरी आपली मसूर जी आहे ते खूप जास्त गाळ शिजेल, तशा प्रकारे आपली भाजी जी आहे ती चांगली होणार नाही. त्यासाठी फक्त दोनच शिट्ट्या करून घ्या. तर इथं दोन शिट्ट्या करून कुकर थंड झाल्याच्या नंतर कुकरचं झाकण काढले तर पाहू शकता आपली मसूर जी आहे ते एकदम व्यवस्थित अशी शिजलेली आहे. थोडंसं अर्धी वाटी गरम पाणी माझं शिल्लक होतं ते मी इथं घालून घेतलेलं आहे. तर याला कुकर उघडल्याच्या नंतर अशा प्रकारे हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं याला मिनिटभर अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. इथं पाहू शकता खूप छान असं घट्टसरपणा येतो याला. आणि यामध्ये जर जास्त पाणी असेल तर पाण्या पाण्यासारखी होते भाजी, त्यामुळे पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवायचं. फक्त मसूरवरती पाना पाणी आलं पाहिजे एवढंच पाणी घालायचं. तर मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपली भाजी जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. यावरती आपल्याला तडका घालायचा आहे, त्यासाठी इथं मी तेल घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. मी हा तडका दोन भाज्याचा एकत्रच केलेला होता म्हणून थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. यामध्ये बारीक चिरलेला लसूण आहे तो घातलेला आहे. गॅस बंद केला आहे मी, तेल आपलं व्यवस्थित गरम आहे. यामध्ये आता लसूण जो आहे तो छान असा गोल्डन फ्राय झालेला आहे. नंतर थोडंसं जिरं घातले आणि यामध्ये ओल्या ज्या सॉरी वाळलेल्या ज्या मिरच्या आहेत लाल सुक्या मिरच्या त्या मी चार घालून घेतलेल्या आहेत. मिरच्या हलक्याशा फ्राय होऊ द्यायच्यात. गॅस जो आहे तो अगोदरच बंद केलेला आहे, म्हणजे तेलाचं टेम्परेचर जे आहे ते कमी होतं. त्यानंतर यामध्ये मग जे काश्मीरी लाल तिखट असतं ते घालून घेतलेलं आहे. यासाठी तेल जे आहे ते आपलं हलकंसं थंड झालं पाहिजे, नाहीतर हे जे तिखट आहे ते लगेच जळायला लागतं, म्हणून गॅस जो आहे तो मी अगोदरच बंद करून घेतलेला होता. तर आता तडका तयार आहे, तो आपल्या मसूरवरती मी इथं घालून घेत आहे. तर अशा प्रकारे सर्व भाजीवरती आपला जो तडका आहे तो घालून घ्यायचा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची. तर दोन्ही भाज्याचा तडका मी सोबत केलेला होता. पुढची जी भाजी आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच. तर मस्त अशी आपली मसूरची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. एक वेळेला नक्की ट्राय करा. साधी सोपी भाजी आहे, पण पालक ॲड केल्यामुळे खूप मस्त अशी चव येते याला. तर धन्यवाद.